सर्व दिलींनी वेशभूषा स्पर्धेमध्ये भाग घेतला आता वेशभिषा स्पर्धा मुळात याकरताच आपण आयोजित केले जाते की महापुरुषांचे विचार आपल्या येणाऱ्या युवा पिढीपर्यंत पोहोचावे महापुरुषांच्या विचारांनी युवा पिढींनी आत्मबोध घ्यावा आणि या भारताला सक्षम आणि संस्कारशील भारत या ठिकाणी निर्माण करावा याकरता आपण वेशदिशा स्पर्धा आयोजित आणि या ज्या उद्देशच तो आहे की आपला देश हा जगाच्या पाठीवर एकमेव असा देश आहे की त्या देशाला भारत माता म्हटलं जाते म्हणजे या विश्वामध्ये असा कोणताही देश नाही की त्या देशाला त्या तिथल्या जनतेने तिथल्या प्रजेने मातेचा दर्जा दिला असेल तो एकमेव असा भारत देश आहे की त्या भारताला मातेचा दर्जा देऊन स्त्री शक्तीचा गौरव करण्याचं काम देशाने केलेलं आहे म्हणून आपल्या सर्वजींना तुम्ही भावी आयुष्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये सेवा देणार आहात ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी या भारताची सेवा केली भारतातील हिंदू धर्माची सेवा केली अगदी त्याचप्रमाणे आपल्या सर्वजींना येणाऱ्या भावी आयुष्यामध्ये गोरगरीब दुर्बल घटकांची सेवा करायची आहे म्हणून वेश स्पर्धेमध्ये भाग होण्याचं एकच कारण आहे की तुम्ही या चार पाच दिवसामध्ये आज आता अहिला वाचला असेल त्यांनी कसं न्यायिक सभा तारीख आयोजित केली औद्योगिक धोरण आयोजित केलं यामुळे ही स्पर्धा यशस्वी झाली इथे यशस्वी झाली कारण तुम्ही आता अहिल्यादेवी वाचला आहे म्हणून पुन्षेक मी ऋबिशा हॉस्पिटल सी एम नर्सिंग कॉलेजचे आमचे मित्र आदरणीय विश्वनाथ चव्हाण सर असतील आमच्या या सर्व माता भगिनी असतील आमच्या या दीदी असतील आमचे सर्व विद्यार्थी असतील यांच्या सर्वांचा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आपल्या राज्याचे संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा उद्देश भाऊनी सांगितलेला आहे की भाऊंना हा आहे आणि आता आरोग्य क्षेत्राची पुन्हा पुन्हा सर्वांवर आहे म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमात होऊन सेवेचा का वसा या ठिकाणी घेऊन जावा ही विनंती करतो युवा किल्ल्याचे अध्यक्ष निलेश भाऊ जामनेर तालुका कुंभचे तालुका अध्यक्ष मयुभाऊ आमचे ज्येष्ठ बंधू जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव मान्य जितू भाऊ पक्षाचे महामंत्री नगरसेवक आतीश भोग वैद्यकीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत मुंडे आमचे मित्र गावचे सी एस साहेब नगरसेवक दीपक भाऊ यांच्यावर उपस्थित आपल्या सर्व प्राध्यापक डॉक्टर्स आणि मा आयच्या रूपाने उपस्थित असलेल्या माझ्या लसीपराच्या भगिनींनी अत्यंत आनंद होतो आहे की जिल्ह्याचा का पहिला कार्यक्रम आपल्या जी एम हॉस्पिटलला आपल्या जामनेर येथे होतोय या मातमी सरकारचा जागर संपूर्ण हिंदुस्थानात का आत्ता कालपासनं सुरू झाला आहे आपण आयल्या देवी वडकरांच्या त्यांची जयंती मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरी होते शासन स्तरावरही साजरी होते त्यामागचं कारणही कसं आहे ज्या विचारही आपण आत्ता करत नव्हतो की कितीतरी वर्षापूर्वी एक असं व्यक्तिमत्व आपल्या माती जन्माला आलं की महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानात तिच्या कर्तृत्वाची दखल घेतल्या गेली आज आपलं ते शासन सुरू आहे मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांच्या नेतृत्वात जे शासन सुरू आहे ते आपल्या आयल्याबाई वर्कांच्या पावलावर बोल टाकता येईल काय या अनुषंगाने आता ते आपलं काम सुरू आहे आपल्याला शासनाने पाणी अरवा पाणी गिरवा ही संकल्पना ज्यावेळेस महाराष्ट्राला दिली त्यावेळेस सगळ्यांना असं वाटत होतं की आता नवीन संकल्पना आहे का परंतु सतराशेव्या शतकात मा आईला तिने पाणी अरवा पाणी गिरवाच्या माध्यमातून शासनाला मंत्र दिला तिने या पाण्याचं महत्व त्यावेळेस ज्यावेळेस काही शिक्षणाचं गेलं होतं त्यावेळेस तिथे विहिरी त्यांनी न दिशा देण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने केला अनेक पानघाट उभारले अनेक घाट तयार केले अनेक ठिकाणी विलींची निर्मिती केली आणि ह्या सगळं करत असताना उत्तम शासक कसं असलं पाहिजे तर माहिती गोडकरांच्या रूपाने त्यांनी ज्यावेळेस इतके विकासाची कामं केले त्यावेळेस ते राजकारण होत आणि त्या कोणत्या राजकारणी देखील होत्या त्यांच्यावर असे आरोप झाले त्यावेळेस की मग हा निधी तुम्ही व्रेतेचा निधी वापरतायत कोणत्या राजपर्शातून निधी कमी होतोय त्यावेळेस त्यांनी सगळ्याचा सगळा हिशोब केला आणि सगळ्या जनतेला समोर हिशोब मानत असताना त्यांनी सांगितलं की हा सगळे जे त्यांनी पानवडे बांधले त्यांनी जे तलाव केले पाणी जिरवण्याच्या संदर्भात पुन्हा संदर्भात जो काय खर्च झाला ज्या विधी केल्या त्या स्वतःच्या निधीतनं स्वतःच्या कहिन्यातनं त्यांनी हा सगळा खर्च केल्याचा एक चांगलं राज्यकर्ता कसा असला पाहिजे पारदर्शकता त्याच्या राजकारणात ती कशी असली पाहिजे तर ती तुमचं आहिल्या दिनी त्यांच्या माध्यमातून जनतेला दाखवून दिली ज्यावेळेस त्यांच्यावर त्यांचा पिकट प्रसंग आला मुलगा गेला पती गेला आणि ज्यांच्या म्हणजे विश्वास ठेवून ज्यांचे त्यांचं आराध्य खरं तर त्यांचे सासरे होते आणि ते सासरेही गेले अशा वेळेस काय करायचं तर त्या एकदम नाही आणि कठोर शासक म्हणून धुर्तं राजकारणी म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने राज्यकारभार केला निश्चित महाराष्ट्रातील के तर राजस्थानमध्ये देखील त्यांनी विहिरीच्या पुनर्भरणाचा विषय केला नवीन विहिरी बांधल्या पानोटे बांधले आणि त्यावेळेसही त्यांनी अनेक ज्योतिर्लिंग अनेक मंदिराचा पुनर्जीवन केलं त्यांना नवीन मंदिरं बांधली खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल की अहिल्याबाईंच्या हातात महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते शिवलिंग स्वतः शासनकर्ते म्हणून देवी कधी नाही त्यांनी त्यांच्या प्रत्येक पत्रात त्यांना त्यांनी अहिल्याबाईकर असं सही कधीच नाही तर खाली त्यांनी आपले शिव शासन असा शब्द प्रयोग वापरला खऱ्या अर्थानं शिवाच्या नावाने शासन करणाऱ्या ज्या पहिल्या राज्यकर्त्या ठरल्या छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे त्यांनी राज्य केलं अत्यंत चांगलं दिशा समाजाला देण्याचा प्रयत्न एकच करू शकते हे अहिल्याबाई वोडकरांनी त्यांच्या माध्यमातून दिलं त्यांच्या कल्पकतेच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप काही सांगता येतील त्यांनी स्वयंरोजगाराच्या माध्यमातून एक साडी त्यांच्या त्यावेळेस ती पतो वस्त्र महावस्त्र ज्याला आपण आता म्हणतो त्या महास्त्राचा स्वतः परिधान करायच्या परंतु आलेल्या राज्याला तिथे भेट द्यायचे त्या स्वतः तिथे त्याची निर्मिती होत होती अशा अनेक विषय अहिल्याबाई वडकरांच्या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं का आपली मातृशक्ती जागृत झाली जा पाहिजे एक शे श्री इतका करू शकते ज्यावेळेस सतीची प्रथा होती ज्यावेळेस त्यांचे पती मारले आणि त्यांना सती जायला ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांना त्यांच्या शासकीती थांबवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा तू सती जाऊ नको कारण तू जर सती केली तर एक चांगलं असं आपलं शासन कोण चालवणार आणि त्यावेळेस खंबीरपणे त्यांनी निर्णय घेऊन सतीचा गेल्या नाहीत आणि अत्यंत चांगलं असं राज्यकर्ते म्हणून त्यांनी त्यांची देन छबी ही पूर्ण जगाला दाखवली अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं समाज घडवला अशा या <laughs> माता पुण्य श्लोक आल्यामुळे वडकरांची जयंती आपण साजरी करतोय आणि त्यानिमित्ताने आजचा कार्यक्रम आपण इथे मोठ्या उत्साहात सुरू केला मी आपल्या सर्वांचं सर, अभिनंदन करतो आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आम्हाला बोलवलं आमचा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने आभारही मानतो व पुढच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे आम्ही रजा घेतो आपण e